उत्तर महाराष्ट्रातील number one T V channel Awaaz T V, आवाज आपल्या सर्वांचा.
DHULE शहरामध्ये सार्वजनिक बांधकाम विभागाचा भोंगळ कारभार समोर आला आहे. रस्त्याची कामे करत असताना विजेचे खांब रस्त्याच्या कडेला हलवण्याऐवजी त्या खांबांच्या आजूबाजूलाच रस्ता बनवण्याचा महापराक्रम सार्वजनिक बांधकाम विभाग करत आहे. वारंवार हे प्रकार घडत असल्याने शिवसेनेच्या वतीने आंदोलन करण्यात आले. यावेळेस हे काम बंद करून योग्य पद्धतीने विजेचे खांब रस्त्याच्या कडेला हलवण्यात यावेत आणि त्यानंतर रस्त्याचं काम करण्यात यावं अशी मागणी यावेळी शिवसैनिकांनी केली. अन्यथा तीव्र आंदोलन करण्याचा इशारा शिवसैनिकांनी दिलेला आहे. DHULE शहरामध्ये अनेक ठिकाणी विजेचे खांब न हलवता त्याच्या आजूबाजूला रस्ते उभारले गेले आहेत. विशेष म्हणजे याबाबत प्रशासनाला कुठलंही सोयर सुतक नाही.
अरे बुलंद आवाज कुणाचा? हिंदू हृदय सम्राट वंदनीय शिवसेना प्रमुख श्रीमान
बोला ना साहेब तुम्ही.
साक्री रोडामधील रस्त्यातील.
सनन हॉटेल तर साक्री रोड बायपास पर्यंत सार्वजनिक बांधकाम विभागाच्या वतीने या ठिकाणी रस्त्याचं काम चालू आहे. आपण बघतोय की रस्त्याचं काम हे शेवटच्या टप्प्यामध्ये आलेलं आहे, परंतु जे महावितरण कंपनीचे जे एम एस सी बीचे जे पोल आहेत हे सगळे रस्त्यामध्ये आहेत. इथून तुम्ही बायपास पासून तर जेखले ठाकरेपर्यंत या रस्त्याचं देखील मागे काम झालं होतं, त्या त्याचे देखील जे पोल होते ते तसेच होते आणि त्याच धर्तीवर सनन हॉटेल पासून आता नवीन रस्त्याच्या कामाला सुरुवात झालेली आहे आणि याच्यावर हा महावितरण कंपनीचे एम एस सी बीचे जे पोल आहे हे तशी तर तसे आहे. पत्रकार बंधू बंधूंना आपण या ठिकाणी बघतात की रस्त्याचं काम करत असताना या रस्त्यांच्या मधोमध हे मोठे मोठे पोल या ठिकाणी रस्ता पूर्ण पूर्व पूर्ण होत असताना याच्यावर मोठ्या प्रमाणामध्ये हे अपघात होतील आणि अपघात झाल्यावर जर जीवितहानी झाली तर याला सार्वजनिक बांधकाम विभाग, वितरण कंपनी आणि ठेकेदार यांची ही पूर्ण जबाबदारी असेल. या ठिकाणी नागरिकांनी काल शिवसेनेच्या ऑफिसला फोन केले, समक्ष येऊन भेटले की ज्या पद्धतीने साक्री रोडला काम होत आहे आणि ते रस्त्याचे जे पोल आहे हे जर हटवले नाही तर शिवसेनेसोबत जे साक्री रोडचे जे नागरिक असतील ते देखील भविष्यामध्ये या ठिकाणी या प्रशासनाच्या या अधीक्षक अभियंत्याच्या दालनामध्ये घुसून ज्या विचाराशिवाय या ठिकाणी राहणार नाही. आम्ही शिवसेनेच्या वतीने मागणी आहे की तात्काळ हे जे रस्त्यावरचे पोल आहे हे हटवले पाहिजे आणि काम जे आहे हे तात्काळ या ठिकाणी बंद केलं पाहिजे. आता पुढे काम चालू आहे, आम्ही शिवसेना सगळे पदाधिकारी त्या ठिकाणी जाऊन ते काम आम्ही त्या ठिकाणी बंद पाडतोय आणि याच्यानंतर अधीक्षक अभियंता यांना त्या ठिकाणी आम्ही निवेदन सादर करणार आहोत. आज आपल्या तुमच्या पत्रकार बांधवांना आज या ठिकाणी मुद्दाम बोलवलं की आपण आमच्या सोबत पदाधिकाऱ्यांसोबत पाहणी करा आणि सगळे रस्ते बघा, रस्त्यावरचे पोल बघा. आपण एक मिनिट बघू.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.